नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. मनसेतालुकाध्यक्ष दर्पण दरेकर यांचे नगरपंचायतीविरोधात तर ओंकार मोहिरे यांचे शिक्षण विभागाविरोधात आमरण उपोषण सुरू. गेल्या काही वर्षात पोलादपूर शहर आणि नगरपंचायती संदर्भातील विविध प्रश्नी उपोषणाद्वारे आंदोलन करून जनतेसह प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्यात यशस्वी झालेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पोलादपूर तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर यांनी आज महाराष्ट्र दिनी पोलादपूर नगरपंचायतीच्या भ्रष्ट व बेकायदेशीर कारभाराविरोधात आमरण उपोषणाचे हत्यार उपोषणाच्या निर्वाणीचा इशारा दिला होता. पोलादपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरामध्ये बांधलेल्या बा मंडपामध्ये गुरुवार दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जनहितासाठी वारंवार दिलेल्या निवेदनांकडे पोलादपूर नगरपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्ष करण्याच्या भूमिकेविरोधात आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांची न होणारी अंमलबजावणी यामुळे मनसे पोलादपूर तालुका अध्यक्ष दर्पण दरेकर व ओंकार मोहिरे यांनी शिक्षण विभागाच्या विरोधात आमरण उपोषण सुरू केले आहे. आतापर्यंत पोलादपूर एस टी स्थानकाबाहेरील सांडपाण्याचे तळे, पूर्णवेळ मुख्याधिकारी, पोलादपूर बसस्थानकातील स्वच्छतागृहांचे नूतनीकरण, स्वाक्षरी मोहीम, विद्यार्थ्यांसाठी भुयारी मार्गासाठी स्वाक्षरी मोहीम आदी उपोषण व मोहिमांद्वारे जनहितांचे लक्ष प्रश्न मांडले असून आता आमरण उपोषणाला बसले आहेत. आमच्या प्रस्तुत प्रतिनिधी उपोषणकर्त्यांची भेट घेतली असता दर्पण दरेकर म्हणाले म्हणाले की पोलादपूर नगरपंचायतीकडून प्रशासकीय कामाच्या पद्धतीमुळे जनतेची अवहेलना होते. जनतेच्या हिताचे प्रश्न वारंवार महाराष्ट्र निर्माण सेना प्रश्न हाताळते, आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करते. मात्र सुस्त प्रशासन प्रशासनाची दाद मागितली परंतु कार्यवाही होत नाही. शासन निर्णयाची अवहेलना होते. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाची पायमल्ली होते. मग लोकशाही जिवंत आहे की नाही असा प्रश्न उपस्थित करून लोकशाही पायदळी तुडवल्याने हुकुमशाहीसारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. परंतु जनतेच्या हितासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना सातत्याने लढा करत आली, यापुढेही करत राहील. ज्यामुळे जनतेच्या प्रत्येक प्रश्नांसाठी सक्षम पर्याय म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे, भविष्यात निश्चित राहील. वेळोवेळी रस्त्यावरची लढाई करण्यासाठी तयार आहोत अशी भूमिका मांडून जनतेचे भेडसावणारे प्रश्न, विविध समस्या आम्ही वेळोवेळी मांडल्या आहेत. मात्र येथे विकास कामे झाली नाही झाले आहेत. त्यामध्ये अनियमितता व दप्तर दिरंगाई होत असून अनेक प्रकरणे समोर आणली आहेत. परंतु त्यांच्याकडून ठोस उपाययोजना व सकारात्मक उत्तरे मिळत नसल्याने हा उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला असल्याचे सांगितले. तर ओंकार मोहि मोहिरे यांनी सांगितले यांना विचारले असता पोलादपूर पंचायत समिती शिक्षण विभागाकडून आमच्या मागण्यांना दाद मिळत नसून वेळोवेळी निवेदनाद्वारे अनेक प्रश्न व समस्यांबाबत रोखठोक चर्चा व आंदोलने केली. मात्र शिक्षण विभागाकडून अपेक्षित उत्तर मिळत नसल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी करून देखील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संबंधित प्रश्न आणि समस्यांबाबत उत्तरे देण्याबाबत सांगून देखील पंचायत समिती शिक्षण व शिक्षणकडून सकारात्मक उत्तरे मिळत नसल्याचे सांगितले. यावरून स्पष्ट होते की वरिष्ठांचे आदेश व शासन निर्णय वेळोवेळी पायमल्ली शिक्षण विभागाकडून होत असल्याचा आरोप केला असून त्याविरोधात हे उपोषण सुरू केले असल्याचे त्यांनी सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.
आपण जनतेचे प्रश्न घेऊन नगरपंचायतमध्ये गेले होते, परंतु आपण त्यांना लेखी स्वरूपात काही मागण्या दिल्या आहेत का?
जे विविध प्रश्न आम्ही जे जनहिताचे आणि लोकांना भेडसावणारे विविध प्रश्न आणि समस्या यांच्या वेळोवेळी मागण्या आम्ही त्यांच्यापुढे नेलेल्या आहेत. प्रचंड विविध जे विकास कामं केली त्याच्यामध्ये प्रचंड अनियमितता, दफ्तर दिरंगाई अशा प्रकारची घटना, प्रकरणं आम्ही त्यांच्यासमोर आणली, परंतु त्यावर त्यांच्याकडून कोणतीही सकारात्मक किंवा ठोस उपाययोजना करण्यात आली नाही, किंबहुना येत नाही आहे. तर या प्रसंगी.